<laughs> तर मित्रांनो, आम्ही आता निघालोय. आमची party आहे आज गावातली. आम्ही बिर्याणी करायची ठरवलं. हा बाबल्या, हा करण दिसतोय, आवे आहे लाकडं घेऊन, तुम्ही बघू शकता या ठिकाणी. साहिल आहे आणि हा आदू आहे. आदू उद्या मुंबईत जातोय. तर आम्ही आता जातो आहे आमच्या परसावनात बिर्याणी करायला. तुम्ही बघू शकता या ठिकाणी आमचं विहीर आहे, पाठी घर आहे पूर्ण. आणि आता घरातून आम्ही जातोय वरच्या चोंड्यात. आता चोंडे कापून झाले आहेत, तर आता बघू कुपनीतनं साहिल वाटबीट काढून आम्हाला कुठेतरी नेतोय वरती बिर्याणी करायला party. आम्ही चूल बिल मांडणार आहोत दगडी बिगडी बघून चांगल्या. तर बघू आता साहिल आपल्याला कुठं नेतोय तो, कुठल्या चोंड्यात नेतोय तो. सावकाश चला रे, याला घे रे. चला चला चला, सगळे मित्रमंडळी निघालेत. अजून आहेत आमच्या 2-3 बहिणी आहेत आमच्या, ते येणार आहेत नंतर पाणी बिनी घेऊन. आता आम्ही फक्त टोप बीप घेऊन जातोय चुलीचं मेजर माप करायला. चुली बिली बसवायचे आम्हाला. तर आव्या आव्या लाकडं घेतलं. आव्या लाकडं पुरतील काय रे?
हाय हाय, एवढी काय मसनात घालायची.
मी यालाच नाही तो. आता कुठल्या कुठल्या शेतात जाता वाय?
रंगूच्या बघूया, रंगूच्या भांड्यात.
रंगूभाऊंच्या तोंड्यात जाता. मी जो द्या शेताला निवेद द्या रे, नाही तर जो तुम्हाला रात्री चढवल. मी याला आब काय म्हणतोय, मी याला म्हणतोय. चला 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 लवकर. मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी संध्याकाळचं nature. 4 वाजलेत आणि आम्ही आता बिर्याणी करायला आलोय 4 वाजता. असा काय प्लॅन ठरला नव्हता, पण आम्ही अचानक आत्ता 1 तासापूर्वी प्लॅन ठरवला. <laughs> लगेच चिकन सगळं बिर्याणी राईस वगैरे घेऊन आलो आणि आत्ता बिर्याणी करतोय. हा बघा, हा आमचा चोंडा आहे या ठिकाणी रंगूभाऊंचा. ते या ठिकाणी आम्ही आता बिर्याणी करणार आहे. तर बघू या ठिकाणी आम्ही आता सेटअप चुली बिल कुठं मांडतोय तो. आदू काहीतरी ओरडतोय. होय, आलो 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 तिकडं. सगळं आम्ही आत्ता सेटअप लावणार आहे या ठिकाणी. तुम्ही बघू शकता इकडे या आडवी घातली पेंड्याची सगळी ते. तर ते कोपऱ्याला नको, इकडे घ्याव्या मधी. मी कोयती घेऊन आलो येताना, बाहुबली कोयती घेऊन आलोय. आणि बघूया सेटअप कुठे लागतोय तो आपला. इथं फासक्या, अरे फासके लावले वाटतं, इथं फासके लावले. बघा, बघू शकता तुम्ही या ठिकाणी पण सावड्याला आणि कोंबड्यांना फासक्या लावल्या होत्या सगळीकडं. हे बघा, बघू शकता तुम्ही चोंडा कसा आहे तो. आणि आता आम्ही सेटअप करणार आहे या ठिकाणी आणि नंतर तुम्हाला दाखवतो आम्ही सेटअप केल्यावर काय काय सेटअप कसा कसा करणार आहे ते, आम्ही चिरे कसे टाकणार आहे या ठिकाणी ते. येलो, अरे सावकाश चढा. ए थांब, तू तू जाऊ नको आदू, थांब. हे दगडी शोधताय आता चुलीसाठी पण दगडी. बघूया काय कुठनं शोधतायत ते.
थांब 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 थांब.
मी नको थांब, तू थांब, याला थांब, याला चांगल्या चांगल्या दगडी आता शोधतायत कुठं काय आहेत त्या.
ए थांब रे बाबा, ही बघ रे.
आणि जो उचलून एवढ्या मोठ्या मोठ्या दगडी मिळव, एवढ्या मोठ्या नका घेऊ, मला आपल्या झेपतील अशा घ्या. झालेल्या आता दगडी शोधायला.
आलो आलो मी पण आलो.
त्या दगडी आमचा साहिल घेतोय. साहिल टाक बाहेर टाक इथनं. हा बघा केवढा अमरेंद्र बाहुबली आमच्या निवळीचा आवरे. अरे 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 हो जो गेली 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 एक दगड, एक दगड गेली. अजून जो मी पण जरा मदत करतोय या मित्रांना दगडी न्यायला. तोपर्यंत बघा तुम्ही बाबल्याकडे व्हिडिओ कॉन्स्टंटली. ओके गाईज, मी पण आता जरा दगडी टाकतोय. हा आमचा दुसरा बाहुबली आहे निवळीतला.
ते इथे.
हे जाईल काय रे माझ्या?
जाईल जाईल.
थांब थांब, बस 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 बस
हा
एक घे. ए, I, I, I.
बस झाली ना, अजून किती पाहिजे?
तिकडे ये.
ही एक आणि ही एक दगड.
ए साईड साईड लाव, साईड लाव.
इथं कोण नाही येणार रे?
कारण उठ रे.
बस ओके अँड डन. दगडी झालेली आहेत. तर मित्रांनो आमच्या आता दगडी ऑलमोस्ट झालेल्या आहेत.
ए, माती लागली हाताला. आलं.
तर आपण सेटअप करूया आता.
हे बघ, हे बघ मी.
बाजूला सेटअप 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 बाजूला वा. आता आमच्या चुलीसाठी दगडी आम्ही आणलेल्या आहेत परत ना. बघू आता चुलीचा सेटअप. दमला आमचा बाहुबली दमला. 3 दगडी तर झाले आहेत. आता लगेच सेटअप मारायला आम्ही घेतोय. फोडू नको, टाक, फोडू नको.
फोडलीच कशाला?
आणि
लावतोय ना.
इकडं बघ, इकडं हां करा. या ठिकाणी आव्या आता सेटअप करतोय. बघूया काय सेटअप करतोय तो चुलीचा. 2 दगडी टाकला नाहीत, तिसरी दगड, शब्बास. आणि हा ऑलमोस्ट सेटअप झाला. टोप घेतो आपला, साईड टोप घेतो आता. बघूया टॉपातून या सेटअपवर आपलं गावरान चूल आपण बनवले या ठिकाणी. आणि आपला टोप या ठिकाणी बसलेला आहे, बघू शकता तुम्ही. हे बघा, ऐसा लाकडं लावायची आणि पेटवायची मस्त. आणि टोप झालेला आहे मित्रांनो. आता थोड्याच वेळात भेटूया आपण आपल्या गरमागरम सगळ्या साहित्यासहित.
तर मित्रांनो तुम्ही या ठिकाणी बघताय, हा आम्ही आत्ता बासमती राईस जस्ट आणला आहे आणि आम्ही जस्ट आधी करण्याच्या आधी आता सगळी फ्लेम वगैरे आम्ही चुली वगैरे मांडून घेतले. तर आमचं आता चिकन येतं आहे, तर त्याच्या आधी आम्ही हा तांदूळ मस्त स्वच्छपैकी धुवून थोडासा आता भिजवून ठेवणार आहे, जेणेकरून तांदूळ मस्त असा फुलेल आणि नंतर आम्हाला काही प्रॉब्लेम येणार नाही. त्यामुळे पाण्याचा हंडा आमच्या इथे आम्ही आणला आहेच. तर आता आम्ही पाणी ओतणार आहे यामध्ये. तर आता आव्या आपल्या <laughs> या ठिकाणी पाणी टाकतोय तांब्यातून. टाक पूर्ण तांब्या लागणार ते, अजून पाणी बरंच लागणार आहे. टाक अजून एक तांब्या टाक, भरपूर पाणी लागणार आहे. मस्त असं स्मॅशिंग करून तांदूळ मी मस्त आता भिजवून घेणार आहे. तुम्ही बघू शकता या ठिकाणी. आणि आपले तांदूळ रेडी झाले की या ठिकाणी आमचे बबले आणि करण आले चिकन घेऊन. चिकनची पिशवी तुम्ही बघू शकता, हातातून चिकन घेऊन आले. आणलं ना रे, बरोबर आहे. किती किलो आहे? आहे ना? हा वा छान, या या माझ्या पुरता आणलं आहे या आणा छान. या ठिकाणी बबल्या आमचा पॉसमध्ये चालत होतो अगदी चिकन घेऊन. आणि या ठिकाणी बबल्या गेलेला आहे चिकनची दे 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 रे दे. शाईला चिकन बघू, खोल रे खोल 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 बघू. वा फॅन्टास्टिक. या ठिकाणी तुम्ही चिकन बघू शकता.
कुठे आहे?
कुठं आहे कुठं, थांब जरा येडे, असं करायचं नसतं. आता आव्याने तांदूळ पण भिजवलेत. आता आम्ही चिकनचं करणार आहे मस्तपैकी बिर्याणी, त्यासाठी आम्ही ग्रेव्ही करतोय. तर रेडी. तुला काय थंडी वाजते का भावड्या? थांबा, हे चिकन या ठिकाणी ताटलीमध्ये आधी ठेवून देतो आम्ही.
ए तांदूळ धुवू.
ओके, सगळं चिकन वगैरे तांदूळ वगैरे धुवून घेणार आहे आम्ही. तर तुम्ही आमच्या सोबतच राहा, कुठे जाऊ नका. आणि आमची बिर्याणीची प्रोसेस बघा कशी आहे ती. ओके, तर भेटू थोड्याच वेळात. तर मित्रांनो आपण आपल्या प्रोसेसला सुरुवात करतोय. प्रथम आपण आता तेल वगैरे टाकून मस्त आता ग्रेव्ही तयार करून घेणार आहे. राहा आमच्या सोबतच तुम्ही. तर तेल पहिल्यांदा आम्ही आता टाकतोय बॉटलमधून. या ठिकाणी स्टार्टिंग करतोय आपण. आणि बिर्याणी जस्ट आम्ही आता मस्त बनवून घेणार आहे. तर प्रोसेस दाखवताल तर मी दाखवेन, पण पटपट घाईमध्ये आम्ही तर बनवून घेणार आहे. एकटाच मी असला बनवणारा असल्यामुळे या ठिकाणी. सो आमच्यासोबत राहा.
तर मित्रांनो, या ठिकाणी आम्ही आता बिर्याणी जस्ट परातवरती ठेवून त्यावरती दगड ठेवून मस्तपैकी दम मारायला ठेवले. आता खाली थोडासा विस्तव ठेवलाय आणि नंतर आम्ही तो विस्तव काढून टाकणार आहोत. तर आमच्यासोबत राहा अशीच. आता आम्ही तुम्हाला पुढे ती परात उघडल्यावर बिर्याणी आतमध्ये कशी आपली शिजते ते दाखवणार आहोत. आणि हे आमचे उत्साही मित्रमंडळ या ठिकाणी दिसतंय. काही जण आहेत जे ताट वीट आणायला गेलेत पाणी विणी, तर रात्री उत्साही आहे मित्रमंडळ. <laughs> आणि आता संध्याकाळचे जवळजवळ 5 वाजले, 5:15 झालेत. तर बघू आता कधी होते आमची बिर्याणी, आम्ही कधी खातोय ते. हा बघा, हे मुंबईत जातोय त्यामुळे बघा कसं उड्या मारतोय इथं. चला तर मित्रांनो, भेटू आता थोड्याच वेळात. ओ हो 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 हो, yummy biryani and tasty biryani is here man. तर अशा प्रकारे आपली बिर्याणी या ठिकाणी झालेली आहे आणि आम्ही आता ही बिर्याणी उतरून वाढायला घेणार आहोत. आमचं या ठिकाणी उत्सुक मित्रमंडळ दाखवा या ठिकाणी आमचं.
माझा दात काढून घेतला
अरे अरे हवं, हा ताटच काढायला गेला याला.
ए थांब.
या ठिकाणी उत्सुक मित्रमंडळ आहे आमचं. तर आम्ही ही बिर्याणी ओके.
आधी नको, आधी त्यात काय केलंय ते.
तर मित्रांनो, आमची बिर्याणी या ठिकाणी तयार आहे आणि हे बघा मित्रमंडळ आमच्या लाईनीत कसं बसलंय. आणि या ठिकाणी दोन मित्र आमचे गायब आहेत छोटे छोटे, त्यांच्यासाठी आम्ही डबा आणलाय. तर डबा आम्ही भरणार आहे. हा बघा डब्बा खास, आणि तुमच्यासाठी खास आम्ही बिर्याणी आता उघडून दाखवतोय. हा हा आपली बिर्याणी आहे, मस्त झाले. साहिल हे डबा भरायला भावा. साहिल या ठिकाणी डबा भरतोय. आणि या मित्रांना आम्ही आता मस्तपैकी सर्व करणार आहे, त्यामुळे आमच्या सोबत राहा.
मेला कसला रे आवाज येतो? अरे हबा मी याला काय करतोय तो? मी याला टोप काढवतोय. अरे मी खतवला सगळा, मी याला नाही तो झाला हबत सगळा.
वासाला तुम्ही हे काय
अरे खपवा मी सगळ्यांनी खपवा, माझं ताट खपलंय.
ए मला आम्हाला नाही तिसरा
खडो खडो व्हायचं हब ह, वरलं काढ, वरलं काढ, मी याला वरलं काढ, काढ व्हायचं.
बघू नको
काय मी यालाच नाही, तू काढ, कोण बघत नाही तो. मी याला वा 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 वा.
खाली करपटा.
तर मित्रांनो आजची party छानशा प्रकारे आमची संपूर्ण झाली. तुम्ही बघितलीच असेल आम्ही कशा प्रकारे दरवर्षी जशी बिर्याणी बनवतो तशी यंदाही बनवले. आणि या ठिकाणी आम्ही सगळं आमचं आटपून या ठिकाणी तुम्ही बघू शकता कसा पसारा मांडलाय. आणि आता हे टोप वगैरे आम्ही घासायला नेणार आहे घरी. आणि सगळेजण या ठिकाणी आता थंडी पडले, एकतर 6, 6:15चा टायमिंग झाला, 6:30 वाजलेत. आणि आता थंडी हळूहळू चालू झाली, तर सगळेजण कुडकुडत आहेत. तर धागासरशी सगळेजण बसलेत चुलीत. इस्त भेटून तुम्ही बघू शकता या ठिकाणी काय आहे. आणि एक 10 मिनिटानंतर आम्ही सगळेजण आपापल्या घरी जाणार आहे. आणि अशीच बिर्याणीची party आम्ही पुढल्या वर्षी आपल्या ब्लॉगवर घेऊन येऊ. त्यामुळे आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करायला विसरू नका आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा. धन्यवाद मित्रांनो, पुन्हा एकदा भेटू परत. Bye bye.